व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील बहुचर्चित आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला आता चांगलीच गती मिळाली आहे. विमानतळ कामाचा पुढील टप्पा प्रत्यक्ष जागेवरील सर्वेचा असून त्या दृष्टीने प्रशासन तयारीला लागलेलं आहे. येत्या एक ते दोन आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना याबाबत बत्तीस इंचा नोटिसा निघणार असल्याची शक्यता आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्याबरोबर शेतकऱ्यांच्या बैठकीत प्रकल्पासाठी तीन हजार एकर जमिनीचे भूसंपादन करण्यात येणार असल्याची माहिती दिली होती. दरम्यान प्रकल्पासाठी कमी जागा लागणार असल्याने पारगावमधील केवळ पाच ते दहा टक्के जागेचे भूसंपादन करण्यात येणार आहे. तर उर्वरित क्षेत्र पूर्णपणे वगळण्यात येणार असून याबाबत येत्या आठवडाभरात शासकीय अधिसूचना निघेल अशी माहिती मिळाली आहे. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी आणि पारगाव या सात गावामध्ये छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ हा प्रकल्प करण्यात येणार असून त्यासाठी सात गावांमधील एकूण दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर क्षेत्रावरील जमिनीचे भूसंपादन करण्यात येणार आहे. दरम्यान सुरुवातीला शासनाने प्रकल्पासाठी वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, पारगाव या सात गावांबरोबरच वाघापूर आणि राजेवाडी या दोन गावांचीही नावे जाहीर केली होती. परंतु वाघापूर आणि राजेवाडी या दोन गावांमधील शेतकऱ्यांनी प्रखर विरोध केला. त्यानंतर शासनाने वाघापूर आणि राजेवाडी ही दोन गावे वगळून उर्वरित सात गावात प्रकल्प पूर्ण करण्याचा निश्चय केला. दोन गावे प्रकल्पातून वगळल्यानंतर उर्वरित गावे वगळण्यासाठी तब्बल आठ ते नऊ वर्ष शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू आहे. वेळोवेळी मोर्चे, आंदोलने, निषेध सभा, जाहीर मेळावे घेऊन शासनाचा निषेध करण्यात आला. मात्र शासनाने ही गावे वगळण्यास नकार दिला. एवढेच नाही तर प्रकल्पाला विरोध असलेल्या लोकांवर गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान विमानतळ प्रकल्पाला दोन हजार पंचवीस मध्येच खऱ्या अर्थाने गती आली असून शासनाकडून वेळोवेळी विविध प्रक्रिया पार पडल्या आहेत. यापूर्वी शासनाने ड्रोन सर्वे करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यास शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर पोलिसांकडून झालेला लाठी हल्ला आणि या घटनेदरम्यान अश्रुधुराच्या नळकांड्या पोलिसांकडून फोडण्यात आल्या होत्या. त्यानंतर संपूर्ण राज्यातून या घटनेबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटल्या गेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या नोटिसा पाठवून हरकती मागून त्यावर सुनावणी घेण्यात आल्या. यामध्ये सर्वेची माहिती संकलित केली गेली. सद्यस्थितीमध्ये प्रक्रिया थंड असल्याचे वरवर वाटत असले तरी शासकीय पातळीवर मात्र जोरदार कामकाज सुरू आहे. आता पुढील टप्प्यामध्ये बत्तीस इंच्या नोटिसा शेतकऱ्यांना पाठवण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या संमतीने प्रत्यक्ष शेतावरील सर्वे महसूल विभाग, कृषी विभाग आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या नोटिसा तयार करण्याचे कामकाज सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. खानवडी, मुंजवडीमधील काही क्षेत्र वगळणार आहे. आता शासनाने पारगाव हे गाव वगळण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळाली आहे. प्रकल्पात पारगाव सर्वात मोठे गाव असून याच गावचे सर्वाधिक क्षेत्र संपादित करण्यात येणार होते. तसेच याच गावातून सर्वात जास्त हरकती प्राप्त झाल्या होत्या. एवढेच नाही तर इतर गावांच्या तुलनेत पारगावचा सर्वात तीव्र विरोध देखील होता. साहजिकच विमानतळ प्रकल्पासाठी जेवढे क्षेत्र लागणार आहे तेवढे क्षेत्र संपादित करण्यात येणार असून या व्यतिरिक्त इतर कोणताही प्रकल्प करण्याचा मनस्थितीत सरकार नसल्याने तीन हजार एकर क्षेत्र संपादित करण्यात येणार आहे. त्यामुळे पारगाव या गावामधील जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के क्षेत्र वगळण्यात येणार असून त्याबरोबरच खानवडी, मुंजवडीमधील काही क्षेत्र वगळण्यात येणार आहे.